नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, सध्या आपण आपल्या चॅनलवर आनंद यादव सरांची नांगरणी ही कादंबरी पाहत आहोत. या कादंबरीच्या पुढील भागाला सुरुवात करण्याआधी एक नम्र विनंती, जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन आले असेल तर प्लीज आपला चॅनल सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमची मते, अभिप्राय मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. तर चला मग कादंबरी वाचनाला सुरुवात करूयात. बापूसाहेबांच्या बोलण्यानं मी उलटापालटा झालो. काही नवीन कळल्यासारखं झालं. माझी जागा मला कळली, इतरांचीही कळली. त्यांनी या दिलेल्या सल्ल्यानुसार मी काही गोष्टींवर अचूक प्रकाश पाडायचं ठरवलं. मी वेगळ्या रीतीनं वागण्याचा निर्णय घेतला. बापूसाहेबांशी मैत्री वाढू लागली. ते मूळचे कोल्हापूरकडचे, माझ्यापेक्षा वयानं मोठे. कथालेखनात गती होती. गंभीर विनोदी ग्रामीण कथा लिहित होते. कोल्हापुरी थाटाचा विनोद करत होते. वरून गंभीर वाटेत तरी पण आतून मिश्किल विनोदी बोलणारे, इरसाल म्हणी वापरणारे. त्यांनीही आकाशवाणी केंद्रात बरेच दिवस काढले होते, पण वाटेल त्या माणसाशी त्यांनी मैत्री जोडली नव्हती. मैत्रीचा एक दर्जा सांभाळून होते. मला ते बरोबरीचा मित्र मानू लागले. वाङ्मयीन पातळीवर आमच्या चर्चा होऊ लागल्या. मी एम एचा अभ्यास करतोय याचं त्यांना विशेष कौतुक वाटू लागलं. ते स्वतः बी ए बी एड होते. रेडिओच्या नोकरीत येताना त्यांनाही वाटलं होतं की इथं आपल्या लेखन गुणांना वाव मिळेल, त्यांचा विकास करून आपण साहित्य क्षेत्रात नाव मिळवू. पण त्यांच्या गुणांना इथं वाव तर मिळाला नाहीच, उलट नसते कामं करत राहावं लागलं. अधिकाऱ्यांनी नेमून दिलेली कारकुनी कामं मनोभावे करणारा खालचा माणूस अधिकाऱ्यांना मनापासून आवडतो. त्यांच्या ठिकाणी इतर गुण असतील तर ते अधिकाऱ्यांना नको असतात. त्या गुणांचा त्यांना अडथळा वाटू लागतो. जर ती व्यक्ती आपल्या या इतर गुणांचा विकास साधण्याचा प्रयत्न करू लागली तर अधिकारी या हाताखालच्या व्यक्तीवर संतापतात आणि मग त्या व्यक्तीला नोकरी टिकवण्यासाठी अधिकाऱ्याच्या मर्जीसाठी आपले हे गुण बाजूला ठेवून कारकुनी कामं बडवत बसावं लागतं. बापूसाहेबांचं असंच झालं होतं. त्यामुळे ते आपल्या नोकरीवर नाराज होते. पण त्यांना ती नोकरी सोडून पुन्हा शिक्षक वगैरे व्हायला नको वाटत होतं. मी ज्या जागेवर स्क्रिप्ट रायटर म्हणून आलो ती जागा त्यांनी मिळवण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यांना ती नाकारण्यात आली होती. त्यामुळे ते मनोमन आणखीनच निराश झाले होते.
पुढं पुढं आम्हा दोघांच्या चर्चांतून असं निष्पन्न झालं की बापूसाहेबांनी अभ्यास करून एम एला बाहेरून बसावं, प्राध्यापकाच्या व्यवसायात पडावं. त्यांनी होकार दिला. मी त्यांना माझ्या नोट्स पुरवण्याचं अभिवाचन दिलं. मी नोकरीवर रुजू झालो तेव्हा शंकर पाटलांनी जानेवारी अखेरनंतरचा नोकरीचा राजीनामा दिला होता. तत्पूर्वी शिल्लक राहिलेली रजा उपभोगण्यासाठी ते रजेवर गेले होते. ती रजा संपल्यानंतर शेवटच्या काही दिवसांसाठी कामावर आले. रजा संपवून कामावर आल्यावर माडगुळकरांनी पाटलांना सांगितलं, पाटील, हे आनंद यादव तुमच्या जागी काम पाहतायत. तुम्ही ज्या शेतीसंबंधी खात्याकडे जाऊन माहिती गोळा करून आणत होता ती सगळी खाती त्यांना एकदा प्रत्यक्ष दाखवा. तिथल्या अधिकाऱ्यांच्या त्यांना ओळखी करून द्या. ठीक आहे, पाटील म्हणाले. शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांना उत्तर देण्यासाठी आणि त्यांच्या शंकांचं, समस्यांचं निवारण करण्यासाठी शास्त्रीय आणि अधिकृत माहिती देण्याची गरज होती. विविध प्रकारच्या शेती कार्यालयात जाऊन प्रत्यक्ष विचारून तशी माहिती आणण्याची जरुरी होती. शंका समाधान या सदरातून तिचं ध्वनिक्षेपण करावं लागे. अर्थात माझ्या अगोदर हे काम पाटील पाहत होते, पण मला पुण्याची काहीच माहिती नव्हती. ही कार्यालये निरनिराळ्या ठिकाणी विखुरलेली. आम्ही ऑफिसमधली आवश्यक ती कामं उरकून चार पाच दिवस या खात्यांना भेटी देत हिंडत होतो. मोकळी असेल तर आकाशवाणीची क्वचित गाडी मिळे. पुष्कळ वेळा पीएमटीनं जावं लागे, तर पुष्कळ वेळा आम्ही चालतच जात असू. पाटलांना चालण्याची मनापासून आवड होती, गप्पा मारण्याची आवड अधिक होती. शेतीशी संबंधित सहकार, कोंबडी पालन, माती परीक्षा, पशुवैद्यक, पशुसंवर्धन, कृत्रिम बीजधारणा, खते, बियाणे, पिके, कर्जे, दूध डेअरी, पिकावरील रोग, किडी, औषधे, औषध फवारणी एवढंच नव्हे तर प्रत्येक प्रकारच्या पिकाची तपशीलवार माहिती देणारी अशी कितीतरी सरकारी खाती पुण्यात होती. शेतीशी संबंधित इतकी खाती असू शकतात का? त्यांच्या वेगवेगळ्या इमारती असू शकतात आणि त्यात वेगवेगळे अधिकारी, सहाय्यक, कारकून, शिपाई वगैरे अनंत लोक असू शकतात हे मला प्रथमच कळलं. भविष्यात लपलेल्या उद्याच्या ग्रामीण महाराष्ट्राचं चित्र मी पाहू लागलो. महाराष्ट्राची सगळी शेती समृद्ध झालेली.
नवनवी संकरित पिकं आवडाआवडात आलेली. डोंगर माळरानं हिरवी हिरवीगार होऊन नव्याच नवरीसारखी झुलणारी. धरणं, कालवे, वीज यांची जाळी सर्वत्र विणलेली. खेड्यातील माणसं काणसं, शेतकरी कामकरी खाऊन पिऊन सुखी आहेत. एवढंच काय, हिरवं खाऊन खाऊन गुराढोरांच्या अंगावरही मूठमूठभर मांस चढलंय. फळबागातनं चिमण्या पाखरं हुंदडत चवीनं खातायत, हिंडतायत.
सगळ्या महाराष्ट्राचाच एक अखंड बागायतीचा दर्जेदार मळा सुरू झाला आहे. सगळ्यांबरोबर माझं घरदारही त्यात सुखानं वावरत आहे. माझी भावंड माझ्यासारखीच माणसात पडली आहेत. युगायुगात प्रथमच खेड्याला सुखाचे दिवस येऊन रामाचं राज्य आलं आहे नि सगळीकडं आनंदी आनंद झाला आहे. उद्या ना परवा हे नक्की येईल नि गांधीजींच्या आत्म्याला खरीखुरी शांती मिळेल असं ठामपणाने वाटू लागलं. किती मोठ्या अपेक्षा या शेती खात्याकडनं माझ्या मनात निर्माण झाल्या होत्या. पाटलांच्या बरोबर उन्हातान नि तहानभूक विसरून चार पाच दिवस मी भटकलो. ते दिवस मी कधीच विसरू शकणार नाही. पाटलांची शरीर ठेवण बारीक चणीची, अटकर, किंचित सावळा रंग, सर्वसाधारण मराठी माणसाची उंची, हालचालीत जलदपणा, बोलण्यात व्यवहारिकता, मिश्किलपणा, अंग घुसळेपर्यंत मोकळेपणानं हसणं, सिगारेटचा छंद, वागण्यात, बोलण्यात आणि चेहऱ्यावर एक अंगभूत तरतरीपणा. त्यांच्या कथा मी पूर्वीपासून आवडीनं वाचत होतो. कथांतील मुलूख कोल्हापूरकडचा, कागलचा आसपासचा असल्यामुळं मला त्यांच्या कथांविषयी आपुलकी वाटत होती. पाटलांच्या स्वभावामुळं नि वर्तनामुळं तेवढ्या तत्परतेनं मैत्री निर्माण झाली नि जवळकही जाणू लागली. त्यांच्या सहवासातल्या पहिल्या दिवसापासूनच मला त्यांच्याविषयी विश्वास वाटू लागला. मी दिलखुलासपणे त्यांच्याशी बोलू लागलो आणि भटकूही लागलो. त्यांच्या वास्तवशील दृष्टीचा पहिल्या दिवशीच पडताळा आला. बसची वाट बघत आम्ही बसस्टॉपला उभे होतो. पाटील वाङ्मयीन काही बोलत होते. मी मनापासून ऐकत होतो. तोवर समोरच्या उलट दिशेने जाणाऱ्या बसच्या स्टॉपवरील एक पन्नासच्या पुढची स्त्री आमच्यापाशी आली. मला बसने जाण्यासाठी थोडे पैसे कमी पडले आहेत. मला दहा पैसे देऊ शकाल का? स्त्री बऱ्या घरातील वाटत होती. खांद्यावरून पांढऱ्या पातळाचा पदर घेतलेली, सुसंस्कृत कुटुंबातील, नम्रतेने मागणारी. अडचणीत आल्यासारखी मानसिक अवस्था झालेली. मी तिच्याकडे पाहिलं आणि मी तिला दहा पैसे तत्परतेने दिले. पाटलांनी सगळी घटना पाहिली. चटकन तुम्ही दहा पैसे देऊन सुद्धा टाकलेत? ती बाई निघून गेल्यावर पाटील मला म्हणाले. हो, बाई अडचणीत आलेल्या दिसल्या, बऱ्या घरच्या वाटल्या म्हणून दिले. मान किंचित उपहासाने हलवीत पाटील म्हणाले, छान. अहो, पुण्यात असले संभाविक भिकारी नेहमी भेटत असतात. त्यांच्यापासनं सावध राहा. इथं माणसं काहीही सोंग करून पैसे मागत असतात. त्यांच्या भूलतापांना चटकन बळी पडत जाऊ नका. काय म्हणता? त्या बाईला तुम्ही भिकारी समजलात? मग? अहो, त्यांच्या पोशाखाकडं, चेहऱ्यावरच्या रंगारंगाकडं तरी बघून नक्की करा, मी म्हणालो. असं? बरं, तुम्हाला ती भिकारी वाटत नाही तर? अहं.
मग बसा तर. आलेल्या बसमध्ये आम्ही चढलो. गर्दीत पुढून उभं राहावं लागलं. त्यामुळं पुढचं काहीच बोलता येईना. एका बस स्टॉपशी दहा मिनिटांनी आम्ही उतरलो. अपेक्षित दिशेने एका ऑफिसाकडे चाललो तर दुसरी त्याच वयाची बाई चटकन आमच्या आडवी आली. अहो, मला बसला दहा पैसे कमी पडतात, तुम्ही देता का? फक्त दहाच पैसे कमी पडले आहेत. पाटलांच्या समोर ती उभी राहिली होती. मी आश्चर्यानं थक्क झालो. पाटील म्हणाले, बाई, मी असे कुणाला पैसे देत नसतो, पण हे तुम्हाला देतील बघा. यादव यांनाही द्या बसला पैसे. मी अवाक झालो. पाटलांच्या व्यावहारिक दृष्टीचा असा दुसऱ्याच घटकेला पडताळा यावा या योगायोगाचं मला आश्चर्य वाटलं. माझी हवा पंक्चरली. मी पडेल आवाजात म्हणालो, माझ्याकडं पैसे नाहीत. त्या बाईला ओलांडून मी पाटलांच्या बरोबर चालू लागलो. का हो, त्यांनाही दहा पैसे कमी पडले होते, द्यायला पाहिजे होते तुम्ही. कमाल आहे पाटील साहेब तुमची आणि या पुण्याची. इथल्या भिकाऱ्यांनी सुद्धा विद्येच्या माहेरघरात असली विद्या संपादन केली असेल असं मला वाटलं नव्हतं. मुद्दा तो नाही. हे भिकारी इतके चलाख झाले आहेत की चेहरा बघून बरोबर एखाद्याला डब घालतात. यांच्यापासनं खिसे कापून इतकं सावध राहिलं पाहिजे. नंतरच्या काही दिवसात पाटलांच्या या म्हणण्याची मला चांगलीच प्रचिती आली. रेडिओ केंद्राजवळ शिवाजीनगर एस टी स्टँड शेजारी इराण्याचं एक हॉटेल होतं. तिथं मी चहा प्यायला गेलो होतो. एक खेडवळ अडाणी वाटणारी बाई अशी स्टँडवरून माझ्याकडे आली. हे एवढं काय लिहिलंय ते वाचता काय? तिनं मला कागदाची घडी दिली. मी ती वाचली. तुमचं कोणी आजारी आहे का? त्याच्यासाठी डॉक्टरांनी औषध लिहून दिले आहेत. आता मी कुठले औषध घेऊ हो? माझ्याकडं एक बी पैसा नाही. साहेब, तुम्ही का थोडी मदत करता का मला? मला पाटलांची तीव्रतेने आठवण झाली. पण बाईंना लिहून दिलेलं औषधाचं प्रिस्क्रिप्शन एका डॉक्टरांच्या लेटर हेडवर होतं. ते कसं खोटं म्हणायचं अशी शंका मनात आली. तरी मी मन घट्ट केलं. थोडा निष्ठुर झाल्यासारखा झालो. बाई, मी पैसे दिले असते, पण यावेळी माझ्याजवळ एकही पैसा नाही. पाकिट ऑफिसमध्येच विसरले. चहापुरता एक आणा मी घेऊन आलो आहे. मी तिला थाप लागवली. ती खोटं बोलत आहे किंवा भीक मागत आहे याची मला खात्री वाटेनाशी झाली होती. मी चिठ्ठी देऊन निघून गेलो. आठ दिवसांनी तीच बाई तेच प्रिस्क्रिप्शन घेऊन मला भेटली. मी चमकलो. तिचा संताप आला. म्हटलं, आता हिला चांगला धडा देऊ.
मी ते कागद घेतलं आणि त्यावरची तारीख पाहिली. ती सहा महिन्यांपूर्वीची होती. मला अधिकच संताप आला. ही तारीख आपण पहिल्या दिवशी कशी काय पाहिली नाही असं क्षणभर वाटलं. मी चिडून जाऊन त्या बाईला म्हटलं, बाई, आता हा आजारी माणूस नक्की मेला असेल. सहा महिन्यांपूर्वी हा कागद डॉक्टरांनी लिहून दिला आहे. तू आता खुशाल घराकडे जा. पुन्हा जर का इथं दिसलीस तर मी तुला पोलिसांच्याच ताब्यात देईन. लाज नाही वाटत असं लोकांना फसवीत भीक मागायला? माझा संताप अनावर झाला होता. ती बाई मुकाट तो कागद घेऊन तरातरा निघून गेली. गुडघ्यापर्यंत आखूड लुगडं, धुवून त्याला महिना दीड महिना तरी नक्की झाला असावा. आंघोळ करूनही तितकेच दिवस झाले असावेत. हातापायावर मळीचं घामटलेपण चढलेलं दिसत होतं. केसात धूळ मावत नव्हती. चेहऱ्यावर केविलपणा भरलेला. दिवसभराची कामं करून रात्री अंथरुणावर पडलो होतो. दुसऱ्या दिवशी सुट्टी होती. सकाळी लवकर उठण्याची घाई नव्हती. अभ्यासाचं काहीतरी काढून वाचावं असं वाटलं होतं. मी नोट्स काढल्या आणि चाळू लागलो. ती बाई नकळत मनासमोर उभी राहिली. पुन्हा तो प्रसंग आठवला. मन आता शांत होतं. ती बाई आता दीनवाणी वाटत होती. लोकांना फसवत माणसं कशी भीक मागतात. पाटलांनी पैसे द्यायचं नाकारलं, मीही नंतर नाकारलं. ती बाई फसवते हे पाटलांनी बरोबर ओळखलं होतं. मीही नंतर ओळखायला शिकलो. कुणी आपल्याला फसवलं की संताप अनावर होतो. ती बाई भिकारी असूनही फसवू बघत होती. पण फसवून का तिला श्रीमंत व्हायचं होतं? पोटासाठी तर ती दुसऱ्याला फसवण्याचा प्रयत्न करीत होती. चोरीमारी करत होती. सरळ सरळ भीक मागितली तर आपण ती देत नाही म्हणून सहानुभूती निर्माण करत होती आणि पैसा मागत होती. पोटालाच खाल्लं असतं ते पैसे तिनं. भूक भडकली म्हणजे माणसाचा जीव हैराण होतो. चक्कर येते, माणूस बेशुद्ध पडतं. रस्त्यावर पडलेली केळीची सालं आपण खाल्ली होती. भूक नि भीक एकदम जन्मणाऱ्या जुळ्या बहिणी आहेत. मी अस्वस्थ झालो. सोमवारी ऑफिसला गेलो. स्टँडवर चक्कर टाकली. ती बाई कुठंच दिसली नाही. रोज चहा प्यायला गेल्यावर भिरभिरत्या नजरेनं बघू लागलो. कुठंच दिसली नाही. इच्छा होती की तिला आठ बारा आणे द्यावेत. पोलिसाला मी बोलवणार नाही. तुझं तुला कसं भरायचं ते पोट भर म्हणून सांगावं असं वाटत होतं. पण ती संधी तिनं कधीही दिली नाही. त्या स्टँडवर चहाला येताना मला अनेक दिवस अपराधासारखं वाटत होतं. तर मित्रमैत्रिणींनो, आजची कथा तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आजच्या कथेमध्ये मी आज तुमचा इथेच निरोप घेते. भेटूयात पुढील कथेमध्ये. धन्यवाद.